घेण्यात आलेली आहे. ईद मिलादुन्नबी यावर्षी पाच तारखेला आहे आणि सहा तारखेला गणेश विसर्जन आहे. त्यामुळे मागच्या वेळेलाही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक दोन दिवसापूर्वी झाली आणि त्यामध्ये गणेश विसर्जनानंतर सात तारखेला ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीची जुलूस आणि सण साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. असं होतं की गणेश विसर्जनामध्ये सगळे लोक सामील होतात, सगळ्या समाजाचे, तसं ईदमध्ये आणि जुलूसमध्येही सर्व हिंदू मुस्लिम बांधव सामील होतात आणि म्हणून आम्ही एक दिवस नंतर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. रविवारी आहे सात तारखेला, सगळ्यांना ते सोपं होतं. सात तारखेच्या रविवारला सगळ्यांना समावेश करता येतं, समावेश होता येतं, म्हणून तो निर्णय कमिटीने घेतलेला आहे. त्या या या वर्षासाठी जी काही उत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष उमर म इब्राहिम मर्चंट, कार्याध्यक्ष शकील मौलवी, उपाध्यक्ष समीर शेख, पीर अहमद शेख, रफीक रजबरे, जनरल सेक्रेटरी अखलाक दीना, सेक्रेटरी सईद नायकवाडी, ताजुद्दीन हक्तुरे, सलीम नदाफ, मिरवणूक प्रमुख कलीम तुळजापुरे, राजू हुंडेकरी, सैफुद्दीन मनियार, शोएब चौधरी, सोहेल कुरेशी, सजावट प्रमुख अशफाक बागवान, राजू कुरेशी, मुन्ना वळसंकर, तौसिफ बशीर शेख आणि सुलेमान चामोपुरा. या वर्षीसाठी ही उत्सव समिती आहे आणि ही उत्सव समिती हे सण आणि हे जुलूस साजरा करण्याकरता सर्वपरी सर्वपरी काम करतात आणि त्या पद्धतीने या वर्षीचा जुलूस सात तारखेला काढण्याचा निर्णय झालेला आहे. इतर.